हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, आर्य सनातन हिंदू धर्म की, भारत माता की. तीन तोंड आहेत, तीन डोकी आहेत, तीन शिरे, सहा हात, सहा हात आहेत, दोन पाय आहेत. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. लक्षात घ्या श्रोते हो, काही मूर्ती कल्पनेनेच केलेल्या असतात आणि कल्पनेनेच आपण त्याकडे बघायचं असतं. महाविष्णूचे 10 अवतार झाले. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, कालकी आणि बौद्ध असे 10 अवतार झाले. पण कोणाचे? एकट्या विष्णूचे. परंतु ह्या 10 अवतारामध्ये एका विष्णूचे सर्व अवतार होते, परंतु ह्या दत्त अवतारामध्ये 3 देवांचे मिळून एक अवतार झालेला आहे. 3 देवांचा मिळून एक अवतार झालेला आहे. कल्पनेने केलेल्या मूर्ती ह्या कल्पनेनेच बघायच्या असतात, कल्पनेनेच अनुभवायच्या असतात. एकनाथ महाराजांनी काय सांगितलंय? त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा पहा का नाही जाणा. आपण जाणलं पाहिजे की ह्या 3 शिरे मिळून एक मूर्ती तयार झालेली आहे. आधी प्रत्येक वेळेस आपण लग्नामध्ये जायचो तेव्हा 10 अवतार हे सगळ्यांचे पाठ होते का? शाळेत होते का ते? नाही हो, शाळेत नव्हते. परंतु जेव्हा लग्न चालायचं, जेव्हा मंगलाष्टक व्हायचं, तेव्हा भटजीकडे सर्वजण लक्ष देऊन ऐकायचंय. तेव्हा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम नव्हते खेळत. एकीकडे लग्न लागतंय, आपली जेवणावळ तर आधीच उरकलेली आहे, परंतु तिकडे भटजी मंगलाष्टक म्हणताय, परंतु आपलं तिकडे लक्ष नाहीये. परंतु आधीच्या लोकांचे हे 10 अवतार पाठ होते. आधीच्या लोकांचे हे 10 अवतार पाठ होते. हे अवतार कसे होते जे मंगलाष्टक मधून आपण बघूया. मत्स्या पासून 4 ते नरहरी पर्यंत झाले कृती. म्हणजे कृत अवतारात, कृतयुगामध्ये 4 अवतार झाले, मत्स्य, कच्छ, वराह आणि नरसिंह मत्स्यापासून चार तो नरहरी पर्यंत झाले कृती. त्रेती वामन परशुराम दिसला, श्रीराम सीतापती. ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीसा आठवा, श्री कृष्ण कलिमाजी बौद्ध नववा, कलकी पुढे दहावा. मंगल सावधान. असे हे अवतार पाठ होते. तर हा पहिला फरक आपण बघितला दत्तमूर्तीमध्ये आणि बाकीच्या अवतारामध्ये की तीन देवाचा मिळून हा काय झालेला आहे, एक अवतार झालेला आहे. आपण आता दुसरा फरक संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे की कुठल्याही देवासाठी झाडाचं महत्व असं सांगितलं नाही. हो, श्रीकृष्णासाठी कदंब झाड आहे, पण श्रीकृष्णाऐवजी आपण कदंब झाडाची पूजा करतो का? नाही करत. रामाऐवजी कुठल्या झाडाची पूजा करतो का? नाही करत. कुठल्या आदिशक्तीऐवजी आपण कुठल्या झाडाची पूजा करतो का? नाही करत. परंतु दत्त संप्रदायामध्ये, नाथ संप्रदायामध्ये औदुंबर वृक्षाचं एक आगळं वेगळं महत्व सांगितलं गेलेलं आहे की औदुंबराच्या खाली दत्ताच्या सगुण मूर्तीचं आपल्याला काय होत असतं, दर्शन होत असतं, तिथे त्यांचा वास होत असतो आणि तिथे त्यांचा अवतारही असतो. औदुंबर वृक्षाचं एक आगळं वेगळं महत्व आहे. दत्त वसे औदुंबरी, दत्त वसे औदुंबरी, त्रिशूल डमरू जटाधारी, दत्त वसे औदुंबरी. कामधेनु आणि श्वान उभे शोभती समान, दत्त वसे औदुंबरी, औदुंबरी, औदुंबरी. बाकीच्या देवामध्ये आणि या दत्तात्रयाच्या वास्तव्यामध्ये हे औदुंबराचं असं महत्व आहे. कुठल्याही देवासाठी आपण पादुका पूजन करत नाही. हो, आधीच्या काळामध्ये भरताने रामाच्या पादुकेचं पूजन करून त्या राज्य सिंहासनावर ठेवल्या होत्या.
परंतु दत्तासाठी ह्या पादुकांचं पूजन आपण करत असतो. पादुका पूजनमध्ये सगुण मूर्तीचा वास असतो, दत्तांचं वास्तव्य असतं. रसिक हो, अहो काही कल्पनेने केलेले चित्र असतात, ते कल्पनेने आपल्याला अनुभवायचे असतात. दत्ताचा अवतार तो झाला भक्तांनो, श्रोते हो, कुठल्याही नरदेहाचा राक्षसाचा त्यांनी वध नाही केला. रावणाचा वध करण्यासाठी रामाने जन्म घेतला, कंसाचा वध करण्यासाठी कृष्णाने जन्म घेतला, परंतु दत्ताचा जन्म झालाय तो तुमच्या आमच्या मनातील मत्सर नावाचा राक्षस दूर करण्यासाठी, तो तुमच्या आमच्या मनातील ईर्ष्या, जलसी, एकमेकाबद्दल असणारी पाप वृत्ती नाहीशी करण्यासाठी. माणसांना खूप वेगवेगळ्या प्रकारचा अहंकार असतो. तुम्ही बघितलं असेल, भगवान पार्श्वनाथ इथे पारस भवन आहे, तिथे भगवान पार्श्वनाथाची मूर्ती तुम्ही बघितली असेल. जैन धर्मातील 23वे तीर्थंकर म्हणजे भगवान पार्श्वनाथ. आणि तुम्ही कधीही बघा, पार्श्वनाथ भगवानच्या वरती डोक्यावर असा नागाचा फणा असतो, नागाचा फणा असतो. तर एकदा काय झालं, अश्वसेन राजा आणि वामादेवी यांचा पुत्र हा पार्श्व, वाराणसी इथे त्याचं वास्तव्य होतं. काशी वाराणसी इथे त्याचं वास्तव्य होतं. तुम्हाला पटकन दृष्टांत देते, म्हणजे मत्सर काय असतो तो समजेल. मत्सर का करावा आणि ते केल्यानंतर काय होतं याची एक अनुभूती तुम्हाला येईल. तर काशीमध्ये पार्श्व राजकुमाराचं वास्तव्य होतं. वामादेवी अश्वसेन राजा माता पिता होते, पत्नीचं नाव प्रभादेवी होतं. आणि जेव्हा एकदा असेच पार्श्व राजकुमार आपल्या राजमहलामध्ये बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, छज्जामध्ये असे उभे होते, तेव्हा त्यांनी बघितलं की अनेक लोक खूप जोर जोरामध्ये पळ काढतायत आणि जंगलाकडे त्यांच्या दिशेने पळ काढतायत. तेव्हा त्यांना समजलं नाही. त्यांनी सेवकाला विचारलं, ही लोक कुठे चालली आहेत? तेव्हा ते म्हणाले की एक जंगलामध्ये कामठ नावाचा एक तापसी आलेला आहे, एक तपस्वी आलेला आहे. लक्ष देऊन ऐका भक्तांनो की पार्श्वनाथ भगवानांच्या डोक्यावर फणा का असतो, आपल्याला अशी मूर्ती का दिसते? कामठ नावाचा तापसी आलेला आहे आणि तो तपस्वी पंचअग्नी तप करत आहे.
कुठलं तप करतोय? पंच अग्नी तप करतोय. म्हणजेच काय, वर्ण सूर्याची ऊर्जा अग्नी आणि खालून चारही बाजूने अग्नी पेटवलेली आणि त्यातून तो मध्ये उभा आणि असे कित्येक महिने तो करतोय. आणि जेव्हा जसं सर्कसमध्ये गेल्यानंतर आपल्याला मजा येते की नाही, तसं लोकांना त्याचं पंच अग्नी तप सहन करताना बघताना मजा येते. तेव्हा पार्श्व राजकुमाराच्या मनामध्ये सुद्धा इच्छा प्रगट झाली, चला आपण पण जाऊया, आपण पण बघूया. सगळेजण जंगलाच्या दिशेने गेले. जंगलाच्या दिशेने पार्श्व राजा गेला आणि तिथे गेल्यानंतर अगदी अज्ञानाचं स्वरूप होतं. अहो, या सरस्वती मातेने आपल्याली जी जिव्हा दिलेली आहे भक्तांनो, ही वाणी दिलेली आहे, ही चांगलं काम करण्यासाठी दिलेली आहे, चांगले बोल बोलण्यासाठी दिलेली आहे. संत नामदेव महाराजांनी म्हटलंय की बोलू ऐसे बोले जेने बोले विठ्ठल डोले, प्रेम सर्वांगाचे ठाई वाचे विठ्ठल रखुमाई, परेऊन परते घर तेथे राहू निरंतर सर्व सत्ता आली हाता नाम याचा खेचर दाता. देवाने आपल्याला ही जीभ दिलेली आहे, जिव्हा दिलेली आहे, हे ज्ञान दिलेलं आहे शारदे मातानी. आपण शारदे माताचं वंदन का करतो? आपण सरस्वतीचं वंदन का करतो? आपण एक सुंदर असा आधी सरस्वती भक्ती करूया. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार देना. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार देना. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार देना. ऋषियों ने समझी है, मुनियों ने जानी है, शास्त्रों की भाषा है, वेदों की वाणी, हम भी तो जाने हम भी तो समझे, विद्या का वर तो हमें माता देना. हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार देना, अज्ञानता से हमें तार देना. अशा शारदे मातेला वंदन केलं पार्श्व भगवानांनी, पार्श्व राजकुमारांनी वंदन केलं. आणि खरंच काय चाललेलं आहे, अज्ञानाचा हल्ला कल्लोळ चाललेला आहे. आणि तिथे अचानक त्यांचं लक्ष गेलं, एक नाग नागिनीचं जोडपं जळतंय.
नाग नागिनीचं जोडपं जळतंय. पार्श्व राजकुमारांचं लक्ष गेलं आणि त्यांनी सांगितलं कमठला, त्या तापसीला, अरे तू काय करतोयस, इथे नाग नागिनीचं जोडपं जळतंय. त्यांनी सेवकाला सांगितलं त्याला काढ. परंतु तुम्हाला सांगू का, जेव्हा अभिमान हा डोक्यावर असतो, मी मत्सर, मत्सर या शब्दाचा अर्थ काय की मत्सर माझ्यासारखी सर कुणालाच येणार नाही, मत्सर माझ्यासारखं कोणीच नाहीये. धनवंत मी त्रैलोकी धनवंत मी प्रबल मी, ज्ञाता मी विद्यापी मी नरनाथ मी, धीर मी गंभीर मी स्वानंदी मी, मी मी हेच करे परंतु न करे कोण मी कोठे मी. ही अशी परिस्थिती त्या कमठ तापसीची झाली होती. आणि हे बघता जेव्हा धैर्य असतं, सच्चाई असते, तेव्हा पार्श्व राजकुमारांनी सांगितलं सेवकाला, त्या नाग नागिनीला बाहेर काढा. लाकडाचा ओंडका बाजूला केला. श्रोते हो, तिथून नाग नागिन बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर बघितलं तर ते 90% पूर्णतः जळाले होते, फक्त शेवटचे श्वास, अंतिम श्वास घेत होते. तेव्हा पार्श्व राजकुमारांनी त्यांना एक मंत्र, जैन धर्मातील सगळ्यात मोठा महान मंत्र ऐकवला. ओम असी आऊसा नमः, ओम असी आऊसा नमः. ओम म्हणजे विश्वव्यापी, अ म्हणजे अरिहंत, सी म्हणजे सिद्ध, उ म्हणजे उपाध्याय, आचार्य आणि साधू. ओम असी आऊसा नमः, ज्याच्यामध्ये पंच परमेष्ठी भगवानचा नमस्कार मंत्र लपला होता. नमो अरिहंतानम, नमो सिद्धानम, नमो आयुर्यानम, नमो वज्झायानम, नमो लोय सव्वसाहुनम, एसो पंच नमोकारो सर्व पापणासनम, मंगलानं च सर्वेसिं परमं हवै मंगलम. बोलिये पंच परमेश्वर भगवान की. असा मंत्राचा घोष केला आणि इकडे त्यांना समाधी मरण आलं. आणि तेच नाग नागिन भक्तांनो, तेच नाग नागिन पुढच्या गतीमध्ये धरणेंद्र आणि पद्मावती झाले. इंद्राचं स्थान त्यांना मिळालं.
30 वर्षाचे पार्श्व राजकुमार झाले आणि त्यानंतर त्यांचा भाव झाला की मला दीक्षा घ्यायची आहे. आपली पत्नी प्रभावतीकडून त्यांनी आज्ञा घेतली आणि दीक्षा ग्रहण केली. 23वे तीर्थंकर Parshwanath भगवान झाले. एकदा साधना कालमध्ये काउत्सर्ग या साधनेमध्ये या अवस्थेमध्ये बसले होते, वटवृक्षाखाली बसले होते. इकडे विहीर होती आणि जो कमठ नावाचा तापसी होता त्या कमठला एक चेतना मिळाली, कारण की तो मेघनाथ माळी झाला होता. मेघनाथ माळी झाला होता. त्यांनी बदला घ्यायचं ठरलं. त्याच्या मनामध्ये मत्सर म्हणजेच ईर्ष्या, म्हणजेच जलसी, म्हणजेच कुणाचं तरी वाईट करण्याची भावना निर्माण झाली आणि त्यांनी जोरदार पावसाचा वर्षाव सुरू केला. पर्जन्य राणी, पर्जन्य राणी आणि इतकी वर्षा राणी वाहू लागली की Parshwanath भगवान जेव्हा साधना अवस्थेमध्ये काउत्सर्गामध्ये बसले होते तेव्हा त्यांच्या गळ्यापर्यंत पाणी आलं. आणि आता काय होणार, आता काय होणार, ही सर्व देवांना भीती होती. परंतु तेव्हा धरणेंद्र आणि पद्मावती म्हणजे जे आधीच्या जन्मातले कोण होते, नाग नागिन होते, त्यांचं इंद्रातील स्वर्ग लोकातील आसन हलायला लागलं, हलायला लागलं. त्यांना जाणीव झाली आपल्याला पहिल्या जन्मामध्ये हाच पार्श्व राजकुमार होता, त्यांनी आपल्याला काय केली होती, समाधी मरण दिलं होतं, आपली गती सुधारली होती. आणि ते लगेचच खाली आले. Parshwanath प्रभू आपल्या काउत्सर्ग अवस्थेमध्ये होते, याने नो निगेटिव्ह नो पॉझिटिव्ह, फक्त न्यूट्रल अवस्थेमध्ये होते. आत्म्यासाठी ते कल्याण करत होते. आणि तेव्हा धरणेंद्र पद्मावतीने, धरणेंद्रने असा नागाचा फणा त्यांच्यावर पकडला आणि खाली पद्मावतीने कमळाचं आसन दिलं. आणि तेव्हा प्रभूंची जी मूर्ती होती ती वरती झाली. आणि तेव्हा मेघनाथ माळी अत्यंत घाबरला, त्याला समजेना धरणेंद्रचा क्रोध वाढला होता. आणि तेव्हा त्यांनी समज दिली की आपल्या जगामध्ये लक्षात घ्या, या गोष्टीवरनं आपण एक शिकू शकतो, या दृष्टांतावरनं एक शिकू शकतो. जिथे बोलायचंय ती माणसं बोलली नाही ना तर नको ती माणसं आपली तोंड उघडतात. म्हणजेच काय, जे सज्जन निष्क्रिय झाले की दुर्जन सक्रिय होतात. स्वामी विवेकानंदांनी पण सांगितलंय, आजकालचा तरुण आपण बघतोय प्रत्येक तरुणामध्ये मत्सर वाढलाय, द्वेष वाढलाय, जलसी वाढलीये, खून वाढलेत, बलात्कार वाढले, लिव्ह इन रिलेशनशिपचं फॅड आलेलं आहे. लव्ह मॅरेज सुद्धा अनसक्सेसफुल होतात, अरेंज मॅरेज झालं की डिवोर्स होत आहेत. हे का होतंय बघताना प्रत्येकामध्ये मत्सर वाढलेला आहे.
स्वामी विवेकानंदांनी तारुण्याचे 3 तकार सांगितले भक्तांनो, तत्परता, तन्मयता आणि तपस्वीतता. तत्परता, तन्मयता आणि तपस्वीतता ज्या तरुणाकडे असेल, मला नाही वाटत तिथे भारत भूमीला कुठेतरी आतंकवादी बनेल, त्या भारत भूमीमध्ये कोणीतरी कोणाचा बलात्कार करेल. आजकालचा तरुण आपण बघतोय व्यसन आणि फॅशनच्या आहारी गेलाय भक्तांनो, आहारी गेलेला आहे. आणि त्या व्यसन फॅशनमध्ये आपण आताच 31 डिसेंबर येईल, खरंच हरिनामाचा गजर झाला पाहिजे, कीर्तन झाली पाहिजे, भजनं झाली पाहिजे. परंतु आपण बघतो तेव्हा rave parties, pub, clubs, hotels सर्व सर्व फुल असतात. हे आपण आजकालच्या तरुणांना दिलं पाहिजे, ज्ञान दिलं पाहिजे. त्यांना फक्त आपण देतोय सोफा सेट देतोय, छान छान डिनर सेट देतोय, आपल्या मुलीला सर्व सर्व देतोय, आपण सर्व फॅसिलिटीज देतोय. परंतु तुम्हाला सांगू का, जेव्हा माणसाचं मन अपसेट असतं आणि घरामध्ये कम्युनिकेशन नसतं तेव्हा ही मुलं अशा या ठिकाणी जातात. म्हणूनच तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अगदी कुणाचं भलं करता नाही आलं तर नका करू, परंतु कुणाचं वाईट नक्कीच चिंतू नका की माझ्या बोलण्याने कुणाला त्रास होईल असं नक्कीच बोलू नका. भगवान महावीरांनी हे सांगितलंय, अहिंसा परमो धर्म, तेच ज्ञान राजांनी सांगितलं. अहो शिवाजी राजे, समकालीन असणारे संत तुकाराम महाराज, शिवाजी राजे आणि समर्थ रामदास. आपण एक पोवाडा बघूया की शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज आणि रामदास महाराज यांनी कसं आयुष्य ते जगले. तो राज्य विभव संपन्न, तो राज्य विभव संपन्न, हा विरक्त साधू होता. तो राज्य विभव संपन्न, हा विरक्त साधू होता. भोसवे कुलोत्तम शिष्य, हा ब्राह्मण सद्गुरु होता. ब्रह्मक्षत्रिय तेजाचा हा अपूर्व संगम होता. संकटास जावे कोणी, शंकित ही माय भवानी. देशाच्या कल्याणार्थ, राष्ट्राच्या कल्याणार्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. असे शतकर्ता राजा घडत होते संत तुकाराम महाराज आणि रामदास स्वामी. आणि हे दत्तात्रयांनी सांगितलंय की दिगंबर, दिगंबर या शब्दाचा अर्थ काय? दिग म्हणजे दिशा आणि अंबर म्हणजे वस्त्र. त्याचं दाही दिशांनी एक वस्त्र आहे, एक अंबर आहे. आणि खरंच आपण जेव्हा खऱ्या अर्थाने मनापासून या दत्तात्रयांच्या सगळ्या गुणांचं, सगुण गुणांचं आपल्या मनामध्ये, तणामध्ये जेव्हा परिवर्तन करू तेव्हा खऱ्या अर्थाने आपण हा दत्त जन्म सोहळा साजरा करू. आपल्या मनातील द्वेष, मत्सर भाव हा सगळा बाजूला ठेवूया. तेव्हा संत तुकाराम महाराज म्हणतात, आपण परत इथे पूर्वार्धामध्ये आपण थांबूया, अभंगाचं पुन्हा एकदा पठन करूया आणि नंतर गजर भजन करून आपण उत्तरार्धामध्ये दत्तांचा जन्म कसा झाला, दत्त जन्म रहस्य कथा काय आहे याची एक सुंदर अशी अनुभूती घेऊया. या कथेचा आपण आस्वाद घेऊया, ते आख्यान ऐकूया.